36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिव्यांग विकास मार्गदर्शन काँग्रेस सेल, दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्था आणि physically challenge cricket association Amravati यांच्या सौजन्याने अमरावती येथील काँग्रेस भवन येथे जिल्हा क्रीडा दिव्यांग गौरव पुरस्कारानं जिल्ह्यातील राज्यस्तरीय दिव्यांग क्रिकेट स्पर्धा, ॲथलेटिक्स स्पर्धामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सन्मानचिन्ह देऊन पुरस्काराचे आयोजन दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा विकास मार्गदर्शन काँग्रेस सेल जिल्हाध्यक्ष प्रशांत गोरले यांनी केले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार बळवंतराव वानखडे, प्रज्ञा वाघमारे, विभाग आणि सेलू मुख्य संयोजिका, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सचिव हरिभाऊ मोहोड, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, माजी जिल्हा परिषद सदस्या वासंती मंगरोळे, खरेदी विक्री अचलपूरचे संचालक अमेंद्र वर्मा, या दिव्यांग काँग्रेस सेल जिल्हाध्यक्ष अध्यक्ष प्रशांत गोरले, दिव्यांग क्रिकेट मार्गदर्शक धनंजय ठाकरे, फिजिकल चॅलेंज क्रिकेटचे अध्यक्ष आशिष देशमुख, सचिव सचिन पाखरे यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. खासदार बळवंत वानखडे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी उद्घाटनावर खासदार बळवंत वानखडे प्रमुख पाहुणे म्हणून प्रज्ञाताई वाघमारे, वासंती मंगरोळे, भैया पवार, हरिभाऊ मोहोड यांनी दिव्यांग खेळाडूंना शुभेच्छा देऊन काँग्रेस पार्टीच्या वतीनं जी काही सहकार्य करता येईल ते करण्याचा प्रयत्न करण्याचे याप्रसंगी सांगितले. प्रज्ञाताई वाघमारे यांनी विचार व्यक्त करताना म्हटले की अपंगत्वावर मात करून अशाही परिस्थितीत मैदानावर कामगिरी बजावणाऱ्या दिव्यांग खेळाडूंचे कौतुक केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धम्मपाल गावडे, ऋतुजा गौठाले, शोभा गोपणे, संगीता टाले, मीना पाचारे, मोहम्मद जावेद, विकास तबोले, भारत बागडे, संदीप खैरनार, संदीप धादे, वजिद शहा, प्रवीण हिंगे, अजय देसाई, हेमंत महिंगे, कपिल हंडाळे, गजानन मेहेंदळे, अंकुश वैद्य, करण मुंद्रे, शेख अब्दुल, सुनील बुटे, आबिद खान, आशिष देशमुख, चंद्रशेखर पाखरे या दिव्यांग खेळाडूंनी राष्ट्रीय, राज्यस्तरीय, विदर्भास्तरीय दिव्यांग क्रिकेट स्पर्धा आणि ॲथलेटिक्स स्पर्धेच्या मैदानावर अमरावती जिल्ह्याच्या दिव्यांग खेळाडूंना उत्कृष्ट दिव्यांग क्रीडा गौरव पुरस्कारानं सन्मानचिन्ह देऊन खासदार बळवंतराव वानखडे, प्रज्ञा वाघमारे, विभाग आणि सेल मुख्य संयोजिका भैया पवार, हरिभाऊ मोहोड यांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. यावेळी संचालन सीमाताई पाखरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिव्यांग विकास मार्गदर्शन काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोरले आणि आभार सचिन पाखरे यांनी केले.
मंगरुळीताई, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेल्या आणि ज्या मला वाटते समन्वयक आहेत त्या प्रज्ञाताई वाघमारे, आमचे मोठे बंधू आदरणीय भैयाजी पवार, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक जे प्रशांत गोरले, उपस्थित वर्मा साहेब, खरेदी विक्री संघ पथ्रोट, उपस्थित सर्व आमचे दिव्यांग बांधव, आज खूप कार्यक्रमाची व्यस्तता आहे. लवकर जाण्यासाठी मी आपल्याला विनंती केली, तुम्ही ते मान्य केली, म्हणून मान्यवर यांचे पहिले आभार मानतो.
बलराम वानखेडे साहेब. त्याच्यानंतर आता मोहोड साहेबांची आणि माझी खाली भेट झाली आणि खूप चांगली आमची एक वैचारिक हितगुज झाली आणि खूप एक नवीन गोष्ट त्यांच्याकडनं पण मला थोडीशी शिकायला मिळाली की अपॉर्च्युनिटी कधी गमावू नये, पटकन ती कशी कॅच करायची. असे ते आपले महासचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मोहोड साहेब, हरिभाऊ मोहोड साहेब. त्याच्यानंतर आपले भैयाजी, जे आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे उपाध्यक्ष आहेत.
होते. आज जिल्हा क्रीडा दिव्यांग गौरव पुरस्कार दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्था व फिजिकली चॅलेंज क्रिकेट असोसिएशन अमरावती या खाली आपण आज जिल्हा क्रीडा दिव्यांग गौरव पुरस्कार इथे देत आहोत. या प्रसंगी येथे उपस्थित आमच्या
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.